नमस्कार विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, UNIQUE पॉडकास्टच्या या नवीन एपिसोडमध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. मित्रांनो, UNIQUE पॉडकास्टचे या आधीचे एपिसोड्स तुम्ही बघितले असतील आणि मग राज्यसेवा दोन हजार पंचवीसची तयारी करणारे जे विद्यार्थी आहेत त्या पंचवीसच्या राज्यसेवेच्या तयारीच्या दृष्टिकोनातून विविध विषयाचे पॉडकास्ट हे याच पेजवरती किंवा याच प्लॅटफॉर्मवरती तुम्ही बघत असाल. या प्लॅटफॉर्मच्या किंवा या पॉडकास्टच्या माध्यमातून आपण राज्यसेवा परीक्षा दोन हजार पंचवीसचा अभ्यासक्रम नेमका कसा आहे, राज्यसेवा दोन हजार पंचवीसची तयारी करत असताना त्याचं नियोजन कशा पद्धतीने करायला पाहिजे, पुस्तकांची किंवा संदर्भ साहित्याची निवड कशा पद्धतीने करायला पाहिजे, वर्तमानपत्रांचं त्याच्यातलं महत्त्व काय, अशा विविध विषयांची चर्चा आपण ही या पॉडकास्टमध्ये केलेली आहे. आजचा जो आपला विषय आहे तो इंटरेस्टिंग आहे आणि तो विषय असा आहे की बऱ्याचदा राज्यसेवेच्या तयारीसोबत विद्यार्थ्यांना अवांतर वाचन किंवा एक्स्ट्रा करिक्युलर ॲक्टिव्हिटीज या स-, या संदर्भातली एक बाब महत्त्वाची ठरते आणि मग या विषयावरती आज आपण चर्चा करायचं ठरवलेलं आहे. आपल्या सोबत आहेत the unique अकॅडमीचे संचालक ऑनरेबल Tukaram Jadhav sir. Sir, तुमचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. अ, जसं मी आता म्हटलं की अवांतर वाचन किंवा एक्स्ट्रा करिक्युलर ॲक्टिव्हिटीचं एक, अ, वेगळं महत्त्व या परीक्षेच्या तयारीच्या दृष्टिकोनातून आहे. आपण एक ऑलरेडी एपिसोड रेकॉर्ड केलेला होता की आयोगाला अपेक्षित अधिकारी नेमका कसा असायला पाहिजे आणि ज्याची चर्चा करत असताना देखील या विषयाचा मुद्दा त्या ठिकाणी निघालेला होता. माझा पहिला प्रश्न तुम्हाला असा आहे की अवांतर वाचन म्हणजे नेमकं काय?
मी थोडंसं व्यापक अर्थानं ते स्पष्ट करेन. पहिली जी बाब लक्षात येते ते म्हणजे साहित्यिक वाचन ज्याला म्हणतो आपण, म्हणजे साहित्य किंवा वाङ्मयाचा ढोबळपणे भाग आहे, ज्याच्यामध्ये कादंबऱ्या, ज्यामध्ये कथासंग्रह, महत्त्वाचं म्हणजे त्या साहित्य प्रकारामधला आत्मचरित्र असेल किंवा चरित्र असेल, इंग्रजीमध्ये ज्याला फिक्शन असं म्हटलं जातं.
फिक्शन असं.
ओके, सो जसं मी मगाशी म्हणालो की साहित्याशी संबंधित कादंबरी किंवा साहित्याचा भाग असणाऱ्या कादंबऱ्या, कथा, चरित्र आणि आत्मचरित्र. पण मी असं म्हणेन की अवांतर वाचन केवळ यापुरतं मर्यादित करता कामा नये. ते कदाचित जे अभ्यासाशी संबंधित विषय आहेत, उदाहरणार्थ अर्थव्यवस्था आहे, भूगोल आहे, इतिहास आहे, राज्यघटना आहे, आंतरराष्ट्रीय संबंध आहे, तर त्याच्याशी संबंधित अभ्यासाव्यतिरिक्तची, ज्याला आपण म्हणूयात की प्रमाणित संदर्भ पुस्तकांपेक्षाही काही वेगळी, त्या त्या विषयातले जे तज्ज्ञ असतात आणि ते समकालीन घडामोडीला समोर ठेवून त्या त्या विषयांच्या बाबतीमध्ये त्यांचं जे म्हणणं आहे वेगवेगळ्या दृष्टिकोनातून ते मांडतात. म्हणजे त्यामुळे मला असं वाटतं की साहित्याशी संबंधित ज्याचा उल्लेख मी मगाशी केलेला आहे तोही घटक आपल्याला अवांतर वाचनाचा भाग म्हणून पाहता येऊ शकतो. आणि त्याखेरीज म्हणजे थेटपणे जसं आपण परीक्षेला तयारी करण्यासाठी पाठ्यपुस्तक किंवा एखादं प्रमाणित संदर्भ पुस्तक वापरतो, तर त्याच्या पलीकडं पण काही संदर्भ पुस्तकं असू शकतात, तर त्याचा देखील समावेश मला असं वाटतं की अवांतर वाचनामध्ये करायला पाहिजे. आणि
एका बाजूला फिक्शन आहे आणि दुसऱ्या बाजूला अभ्यासक्रमाशी निगडीत पुस्तक आहे,
एक्झॅक्टली, आणि त्याच्यात मी आणखीन एक मुद्दा थोडासा इतर घटकांशी ओव्हरलॅप होतो तो खरं तर आपण मागच्या एपिसोडमध्ये एका बाजूला वर्तमानपत्र आणि चालू घडामोडीची तयारी या दोन्ही भागांची चर्चा करत असताना त्याचा संदर्भ दिलेला होता, ती म्हणजे रविवारच्या वर्तमानपत्राच्या तीन ते चार पुरवण्यामध्ये.
पुरवणे.
त्यामध्ये देखील ज्याला आपण ढोबळपणे अवांतर म्हणूयात अशा वेगवेगळ्या क्षेत्राबद्दलची माहिती अशा पुरवण्यांमधनं डेफिनेटली आपल्याला मिळू शकते.
मला विद्यार्थ्यांच्या दृष्टिकोनातनं किंवा विद्यार्थ्यांच्या वतीने एक प्रश्न असा विचारायचा की एका बाजूला राज्यसेवेचा अभ्यासक्रम आणि त्याचा विस्तार मोठा आहे, ज्यावेळी डिस्क्रिप्टिव्ह पॅटर्न झालाय त्यावेळी तर तो विस्तार आणखी व्यापक झालेला आपल्याला पाहायला मिळतो. दुसऱ्या बाजूला पुरवण्यांचा समावेश त्याच्यामध्ये येतोय आणि मग परत पुन्हा अवांतर वाचन, म्हणजे ते खरंच गरजेचं आहे का एवढं सगळं वाचन करणं?
नाही, मला असं वाटतं की ते गरजेचं आहे. पुढं त्याची चर्चा आपण करूयातच. गरजेचं आहे हे बरोबरच आहे, पण मग मला आत्ता मी ज्या काही शैक्षणिक माझी पार्श्वभूमी आहे आणि पातळी आहे तर तिथं ते करता येते का हा नंतरचा कळीचा प्रश्न आहे, त्याच्याकडे आपण नंतर जाऊयात म्हणजे, पण ते गरजेचं आहे. त्याची दोन कारणं तर इमिजिएटली आपल्याला लक्षात घेता येतील. एक, माझं आकलन कसं आहे, माझी समज कशी आहे. माझी समज जर व्यापक असेल, समग्र असेल, चहूबाजूनी मी एखाद्या गोष्टीकडे बघू शकत असेल तर मला असं वाटतं की ती या स्पर्धा परीक्षेमध्ये पूर्व असेल, मुख्य परीक्षा असेल किंवा मुलाखत असेल, तिन्ही पातळ्यांवरती माझी व्यापक समज, माझी चौक चौकस दृष्टी ही महत्त्वाची ठरणार आहे. आकलन क्षमता त्या प्रकारची महत्त्वाची ठरणार आहे. आणि मला असं वाटतं की अवांतर वाचन त्याचा एक अत्यंत महत्त्वाचा सोर्स आणि साधन आहे. हा एक भाग झाला. दुसरं, वारंवार त्या एका विशिष्ट कौशल्याचा उल्लेख आपण करत आहोत, विशेषतः मुख्य परीक्षेच्या संदर्भामध्ये, ते म्हणजे लेखन कौशल्य. माझा अवांतर वाचन जर असेल तर त्यात मला जसं वेगवेगळ्या विषयांची माहिती मिळते, वेगवेगळ्या विषयांकडं कसं बघायचं याची दृष्टी प्राप्त होते, तसंच मला असं वाटते की त्या त्या क्षेत्राशी संबंधित भाषा देखील माझ्या वाचनामध्ये येते. सो तुमचं लेखन समृद्ध होण्यासाठी या अवांतर वाचनाचा डेफिनेटली उपयोग होतो.
म्हणजे समज विस्तार एका बाजूला आणि लेखन कौशल्य विकसित होणं ह्या दोन गोष्टी, म्हणजे या दृष्टिकोनातून त्याचा उपयोग आपल्याला बघता येऊ शकतो.
येस, डेफिनेटली.
पण मग समजा एखादा विद्यार्थी जर या परीक्षेची तयारी करायचा विचार करतोय किंवा ती करू पाहतोय तर नेमक्या कोणत्या टप्प्यावरती त्यांना अवांतर वाचन सुरू करायला पाहिजे?
म्हणजे मी म्हणेन की लगेचच.
ओके,
आता अर्थात याच्या थोड्या तपशिलात गेल्यानंतर असं लक्षात येईल की जो विद्यार्थी पदवीधर आहे आणि एका वर्षानंतर परीक्षा लिहिणार आहे, देणार आहे, तर अर्थातच अशा विद्यार्थ्याकडं अवांतर वाचन करण्यासाठी वेळ कमीच असणार. म्हणजे त्यामुळे मी असं म्हणेन की एक दोन ते तीन अवांतर वाचनाची पुस्तकं जर आपण या वर्षभराच्या कालामध्ये वाचण्याचा जर थोडासा निर्धार केला, निश्चित केलं, तर ते जर शक्य होत असेल तर ते करावं. म्हणून मी मगाशी पहिल्या प्रश्नाचं उत्तर देताना जे म्हणालो तर ते या विद्यार्थ्यांच्या बाबतीमध्ये महत्त्वाचं ठरतं. बाकीची संदर्भ पुस्तकं अवांतर वाचनाचा भाग म्हणून जर वाचणं शक्य नसेल तर मग किमान पक्षी त्यांनी रविवारच्या पुरवण्या वाचायला पाहिजे. सो एवढं तर ते जे पदवीधर आहेत आणि एका वर्षानंतर परीक्षा देत आहेत त्यांनी या दोन गोष्टी करणं हे क्रम क्रमप्राप्त आहे किंवा ते करू शकतात. म्हणजे
दोन हजार पंचवीसचा जो अटेम्प्ट देणार आहेत ते जे विद्यार्थी आहेत त्यांच्याकडे मी परत सविस्तर एक प्रश्न तुम्हाला विचारणारच आहे.
एक्झॅक्टली
पण काही विद्यार्थी असे आहेत की जे मे बी आता अकरावी बारावीत आहेत किंवा ग्रॅज्युएशन करतायत, तर त्यांना भर भरपूर वेळ आहे.
एक्झॅक्टली नाही, मला असं वाटतं की त्यांनी त्यांनी देखील आत्तापासूनच वाचायला सुरुवात करायला हरकत नाही आणि त्यांनी चक्क टार्गेट ठेवावं की या महिन्यामध्ये मी दोन पुस्तकं वाचू शकतो का, वर्षामध्ये मी एक सात आठ पुस्तकांचा टार्गेट ठेवू शकतो का. तर अशा प्रकारचं टार्गेट निश्चित करून ते त्यांच्या सबंध पदवी वर्षाच्या कालावधीमध्ये, म्हणजे समजा अकरावी असेल तर कदाचित चार पाच वर्षाचा कालावधी त्या विद्यार्थ्याला मिळणार आहे, तर शिक्षक शिक्षिका असतील, महाविद्यालयाची लायब्ररी असेल, आपल्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवरती आपण त्या प्रकारच्या संदर्भ पुस्तकं टाकलेली आहेत, म्हणजे ती अपलोड केलेली आहेत. म्हणजे कुठलं कुठल्या प्रकारचं संदर्भ साहित्य वापरायचं अवांतर वाचनाचा भाग म्हणून हे शोधायला आणि हे मिळायला फारशी अडचण जात नाही. म्हणजे त्यामुळं जी काही निवडक तुम्हाला इमिजिएटली मिळू शकतील महाविद्यालयाच्या लायब्ररीतनं, तर ती तुम्ही घेऊन वाचायला सुरुवात केली पाहिजे. त्यामुळं मला असं वाटतं की त्या विद्यार्थ्यांकडे पुष्कळ वेळ आहे आणि ते जसं मी मगाशी म्हणालो की साहित्य प्रकारातले जे काही अवांतर वाचनाचे भाग म्हणून आपण म्हणालो, कादंबरी असेल, कथा असेल, चरित्र असेल, आत्मचरित्र असेल, हे एका बाजूला, आणि दुसऱ्या बाजूला इव्हन विषयांशी संबंधित जर त्या त्या विषयातले तज्ज्ञ जर काही संदर्भ पुस्तकं लिहित असतील तर त्याचं देखील वाचन हे विद्यार्थी डेफिनेटली करू शकतात, कारण त्यांच्याकडे पुष्कळ वेळ आहे.
एक प्रश्न त्यात असा निर्माण होतो की एका बाजूला UNIQUE फाउंडेशन किंवा UNIQUE पब्लिकेशन यांच्या माध्यमातून काही पुस्तकं विद्यार्थी निश्चितपणे वाचू शकतात, पण अशी काही पब्लिकेशन्स आहेत का जी तुम्ही विद्यार्थ्यांना सजेस्ट करू शकता,
नाही, मला असं वाटतं की साधनेचं प्रकाशन आहे, समकालीन प्रकाशन म्हणून हे आहे, प्रतिमा प्रकाशन आहे. मला असं वाटतं की जर बघायला सुरुवात केली विद्यार्थ्यांनी, मराठीबद्दल आपण बोलतोय, मराठी माध्यमाबद्दल किंवा मराठी भाषेतल्या प्रकाशनाबद्दल बोलतोय, तर तुम्हाला सहज सात आठ प्रकाशनं सापडतील. आणि अलीकडच्या काळामध्ये अशी अनेक नवी प्रकाशनं येत आहेत की जी चांगली चांगली इंग्रजीमधली पुस्तकं ती not necessarily विषयाशी संबंधित असतील, पण थोडंसं विषयाशी संबंधित इनडायरेक्टली आहेत किंवा एखाद्या विषयातील कुठले तरी एक बाजू घेऊन त्यावरती सखोलपणे लेखन करणारे आहेत. म्हणजे सो अशी अनेक पुस्तकं अनुवादित देखील होत आहेत. म्हणजे त्यामुळे मला असं वाटतं की ती डेफिनेटली मदत करू शकते.
समज विस्तारासाठी ती मदत करू शकतात? ओके. मी विद्यार्थ्यांना या ठिकाणी सांगू इच्छितो की अशी जी काही पुस्तकं आहेत की जी विद्यार्थ्यांना एक्स्ट्रा करिक्युलर ॲक्टिव्हिटी म्हणून त्यांनी वाचायला पाहिजेत किंवा एक समज विस्तारासाठी वाचायला पाहिजे, तशी एक यादी ही UNIQUE अकॅडमीच्या माध्यमातून जर विद्यार्थ्यांना उपलब्ध करून देता आली तर ॲटलिस्ट त्यांना
नाही, रादर मला वाटतं की आपण चॅटबॉक्समध्ये ती देऊयातच त्यांना. येस,
येस चालेल.
पुढचा प्रश्न असा मला विचारायचा आहे की बऱ्याच वेळा विद्यार्थ्यांचं होतं असं, म्हणजे अलीकडचा कालखंड जर बघितला तर तो सोशल मीडियाचा कालखंड आहे किंवा ब्राउझिंगची सवय विद्यार्थ्यांना बरीचशी आहे, त्यामुळे मुलं वाचताना फारशी दिसत नाहीत किंवा वाचनाच्या संदर्भातली एक निराशा विद्यार्थ्यांना दिसते. दुसऱ्या बाजूला एकदा अवांतर वाचन सुरू करायचं म्हटलं किंवा ते सुरू केलं की बऱ्याचदा त्यातच ती गुरफटून जातात आणि मग जो मुख्य अभ्यास आहे तो अभ्यास कुठेतरी बाजूला पडलेला, सोबतच ग्रॅज्युएशन पण मुलं करत असतात. सो हे जे संतुलन आहे किंवा हा जो मेळ आहे तो विद्यार्थ्यांनी कसा घातला पाहिजे, किती वेळ त्यांनी दिला पाहिजे?
मला असं वाटतं की याच्यासाठी नेमकं प्लॅनिंग अत्यंत आवश्यक आहे. तुम्ही जर पदवी शिक्षण करत असाल, घेत असाल, कुठल्याही वर्षाला असाल, तर पदवी शिक्षणाला तुम्ही प्रायोरिटी दिली पाहिजे, त्याला लागणारा वेळ तुम्ही प्रथम बाजूला काढला पाहिजे. दुसरा, स्पर्धा परीक्षेसाठी तुम्ही जो काही वेळ देणार आहात तो काढला पाहिजे आणि त्यातला जो कोर सिलेबस तुम्ही जो ठरवाल तो, आणि अर्थात लाँग टर्म प्लॅनिंगचा भाग म्हणून अवांतर वाचनामधलं तुम्ही एखाद दुसरं पुस्तक जर आयडेंटिफाय करून ठेवलं आणि त्याला महिना दोन महिन्याचा कालावधी जर निश्चित केला तर मग तुम्हाला या तिन्हीमध्ये संतुलन साधणं शक्य होतं. पण अदरवाईज जर हे नाही केलं आपण की मी पदवी शिक्षणासाठी मला किती काळ लागणार आहे आणि किती वेळ मी देणार आहे याची क्लॅरिटी मला नसेल तर मग ते सगळंच बिघडण्याची शक्यता आहे. सो मी पुन्हा ते रिपीट करतो की मी जे कुठलं शिक्षण आत्ता घेत आहे त्याची गरज मी प्रथम ओळखली पाहिजे आणि त्याला लागणारा वेळ मी आधी द्यायला पाहिजे, followed by U P S C किंवा राज्य कुठलीही परीक्षा तुम्ही बघा, आपण राज्यसेवेबद्दल बोलतोय तर राज्यसेवा परीक्षेसाठी म्हणजे त्याची तयारी करण्यासाठी जो काही तुम्ही वेळ ठेवलाय तो नंबर दोनला आणि नंबर तीनला त्याचाच भाग म्हणून मग अवांतर वाचनाचं जे काय तुम्ही ठरवलं असेल एखाद दुसरं पुस्तक तर त्याला तुम्ही प्रायोरिटी द्यायला पाहिजे.
सो क्रम जर बघितला तर पदवी, then M P S C or U P S C and then extra curricular.
Exactly.
मला मागच्या तुमच्या उत्तराकडे जायचं आहे की दोन प्रकारचे विद्यार्थी आहेत, एक ज्यांच्याकडे भरपूर वेळ शिल्लक आहे की जे आता समजा मे बी पदवीच्या पहिल्या दुसऱ्या तिसऱ्या वर्षाला असतील आणि जे दोन वर्षांनी तीन वर्षांनी राज्यसेवा किंवा यू पी एस सी संघ लोकसेवा आयोगाच्या परीक्षा द्यायचा विचार करतायत की त्यांच्याकडे वेळ आहे पुरेसा, पण ज्यांच्याकडे वेळ नाही आहे, जे दोन हजार पंचवीसचा अटेम्प्ट देणार आहेत किंवा सव्वीसचा अटेम्प्ट देणार आहेत, तर त्यांनी याच्यासाठी कशा पद्धतीने नियोजन करायला पाहिजे?
नाही, मला असं वाटतं की मगाशी जे म्हणालो की काही एक चार पाच पुस्तकं आपल्याला अवांतर वाचनाचा भाग म्हणून वर्षभरासाठी निश्चित करता येतात का, हा एक भाग आहे. ते जर शक्य झालं तर ती वाचावीत. आणि मला याची पूर्ण जाणीव आहे की एका वर्षानंतर जर मला ही परीक्षा द्यायची असेल आणि मी जर आत्ताच्या परीक्षेची तयारी केली असेल तर हे अवांतर वाचनातलं जे मी सांगितलेले चार ते पाच पुस्तकं ते वाचणं अत्यंत आव्हानात्मक ठरणार आहे. त्यामुळे आपण असं गृहीत धरूयात की निश्चित करूयात, पण जर ती झाली नाही तर काय, त्यातनं काही तोटा होऊ शकतो का? तर मी असं म्हणेन की मग त्याला दुसरा मार्ग आहे ज्याचा उल्लेख मी मगाशी केला. अशा विद्यार्थ्यांनी येणाऱ्या सबंध वर्षभराच्या कालावधीमध्ये ते अभ्यासक्रमाचा भाग म्हणून जे वाचणार आहेत, एन सी आर टी ते वाचणार आहेत, त्यातनं त्यांची जडणघडण डेफिनेटली होईल. एक संदर्भ पुस्तक प्रत्येक विषयासाठी ते वाचणार आहेत आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्यांचं वर्तमानपत्राचं वाचन.
सो रोजचं वर्तमानपत्र किमान दोन तास त्यांना वाचावं लागेल आणि रविवारचा अख्खा दिवस, संपूर्ण रविवारचा दिवस ते पुरवण्यांना राखीव ठेवू शकतात. सो मला असं वाटतं की असे जे विद्यार्थी आहेत ज्यांना एकच वर्षाचा कालावधी आहे, ऑलरेडी ते पदवीधर आहेत, पुढच्या वर्षी त्यांना परीक्षा द्यायची आहे आणि त्यांनी आत्तापर्यंत कुठल्याच प्रकारचं अवांतर वाचन केलं नसेल तर त्यांनी भय बाळगायचं कारण नाही, त्यांनी घाबरून जायचं कारण नाही. अभ्यासक्रमाचा भाग म्हणून जे वर्तमानपत्र ते वाचणार आहेत ते थोडंसं क्रिएटिव्हली त्यांनी बघितलं, म्हणून मी ते रविवारच्या पुरवण्याचा वारंवार उल्लेख करत आहे, तर तेच मला असं वाटतं की त्यांच्यासाठी अवांतर वाचन ठरू शकतं.
माझा शेवटचा प्रश्न असा आहे, इंटरव्ह्यू हा एक या पूर्ण प्रक्रियेतला महत्त्वाचा टप्पा आहे. म्हणजे नवीन राज्यसेवेमध्ये दोनशे पंच्याहत्तर मार्कांची मुलाखत आयोगानं आयोग घेणार आहे आणि मग त्या इंटरव्ह्यूसाठी किंवा त्या मुलाखत प्रक्रियेसाठी ओव्हरऑल आपण मागे याची सगळ्याची चर्चा केली आहे की तिथे एक समज विस्तार किंवा तिथे एक ओपिनियन असणं किंवा त्या संदर्भातली माहिती असणं हे फार गरजेचं आहे. आणि मग बऱ्याच वेळा असं लक्षात येतं की विद्यार्थ्यांनी इंटरव्ह्यूला सिलेक्शन झाल्यानंतर काही अवांतर वाचनं सुरू केलेली आहेत किंवा बऱ्याच विद्यार्थ्यांची हॉबी त्यांनी दिलेली असते की मला वाचन करायला आवडतं, पण त्यांना विचारल्यानंतर असं दिसून येतं की त्यांनी काही जी पुस्तकांची यादी ते सांगतात हां फारशी वाचलेली नसतात.
फारसं वाचलेलं नाही आहे. येस,
तर मग त्या इंटरव्ह्यूच्या तयारीसाठी याचा कशा पद्धतीने वापर होऊ शकतो?
थोडंसं याचं उत्तर देण्यापूर्वी मगाशच्या एका प्रश्नातला एक घटक राहून गेला, त्याचं उत्तर मी देतो. म्हणजे जे पंचवीस साली परीक्षा देणार आहेत तर त्यांच्यासाठी मी असं म्हणालो की भले तुम्ही ठरवलेली अवांतर वाचनाची पुस्तकं वाचू शकला नाही तर तुम्ही रविवारच्या पुरवण्या वाचा. त्या रविवारच्या पुरवण्यामध्ये आणि कदाचित मधल्या सहा दिवसामध्ये म्हणजे सोमवार ते शनिवार या कालावधीमध्ये देखील वेगवेगळ्या वर्तमानपत्रामध्ये पुस्तकांची परीक्षणं येतात. त्यामुळे मला असं वाटतं की आणि त्याच्यात सगळ्याच प्रकारच्या पुस्तकांची परीक्षणं असतात, म्हणजे साहित्य साहित्याचे जे वेगवेगळे प्रकार आहेत, कदाचित कथासंग्रह असेल, कादंबरी असेल, चरित्र असेल, आत्मचरित्र असेल, इथंपासून ते वेगवेगळ्या विषयांना वाहिलेली विशेष पुस्तकं आहेत, म्हणजे ओके रेफरन्सेस ज्याला म्हणतो आपण, तर ती परीक्षणं देखील त्यांच्या अवांतर वाचनाचा एक मार्ग होऊ शकतो. त्यामुळे मला असं वाटतं की भले तुम्ही अख्खं पुस्तक वाचू जरी शकलात, पण अर्थात हे कोणासाठी सांगतोय आपण, ज्यांच्याकडे वेळ नाही.
वेळ नाही.
पण ज्यांच्याकडे वेळ आहे त्यांनी हा मधला मार्ग वापरू नये, म्हणजे हा शॉर्टकट मी असं म्हणेन, म्हणजे पण ज्यांना इलाजच नाही, ज्यांच्याकडे वेळ नाही, तर हा शॉर्टकट डेफिनेटली अप्रोप्रिएट त्यांच्यासाठी ठरू शकतो, म्हणजे आणि त्याचा खूप फायदा होतो. म्हणजे त्या पुस्तक परीक्षणामध्ये पुस्तक काय आहे, कुठल्या विषयावरती लिहिलेलं आहे, लेखक लेखिका कोण आहेत, हे हा तर तपशील कळतोच, पण जो काही विषय त्या पुस्तकामध्ये डिस्कस केलेला आहे तर त्याचा सारांश, त्याची समरी त्या पुस्तक परीक्षणामध्ये दिलेली असते, कदाचित त्याच्यावरती टिप्पणी, भाष्य देखील केलेलं असतं. त्यामुळे मला असं वाटतं की हा एक महत्त्वाचा भाग ज्यांच्याकडे वेळ नाही त्यांनी तो ठरवला पाहिजे. त्याला जोडून एक मला दुसरा मुद्दा मुद्दा म्हणून सांगायचा आहे की ज्यांच्याकडे चार पाच वर्षे आहेत असे विद्यार्थी आणि ज्यांच्याकडे वेळ नाहीत असे विद्यार्थी यांच्याबद्दल आपण तपशीलवारपणे बोललोय. पण जर मी एखादं पुस्तक अवांतर वाचनाचा भाग म्हणून घेतलं, म्हणजे एखादी कादंबरी घेतली, छोटी कादंबरी, किंवा कथासंग्रह घेतला, किंवा चरित्र घेतलं, आत्मचरित्र घेतलं, तर मला ते कसं वाचावं याची अडचण फारशी येत नाही, कारण साहित्य वाचताना, फिक्शन वाचताना आपल्याला कंटाळवाणं होत नाही म्हणजे ओके, कारण त्याच्यावर आधारित काय आपल्याला परीक्षा टिपिकल द्यायची नसते किंवा लिहायची नसते, त्यामुळं वाचताना आपल्याला फारशी अडचण येत नाही म्हणजे. पण प्रश्न असा निर्माण होतो की त्याचा मला माझ्या परीक्षेसाठी कसा वापर करता येऊ शकतो. पण मला असं वाटतं की त्याचा तुम्ही मुद्दामहून तांत्रिक पद्धतीने विचार करू नका, तुमच्या पद्धतीने ते पुस्तक वाचा. फक्त वाचत असताना कुठेतरी बॅक ऑफ the mind हे ठेवा की या कादंबरीतनं, कथासंग्रहातनं किंवा चरित्रातनं, आत्मचरित्रातनं किंवा कुठल्याही अवांतर वाचनाचा भाग असणारं पुस्तक असेल तर त्यातनं मला ज्या कुठल्या क्षेत्राबद्दल काही कळतंय, ओके, भले ते फिक्शनल असेल म्हणजे ते काल्पनिक असेल, तर ते काल्पनिक जरी असलं तरी देखील ते माणसाच्या विश्वाबद्दल असतं, त्याच्यामध्ये पात्र असू शकतात, त्याच्यामध्ये परिस्थितीचं स्पष्टीकरण असू शकतं. तर तिथं जे काही तो जो सगळा भाग मांडलेला असतो, त्याचं एक चित्रण केलेलं असतं, त्याचं एक कथन असतं, तर त्याच्याकडे मी अत्यंत संवेदनशीलपणे बघितलं पाहिजे. सो त्याचा आपल्याला अनेक पातळ्यांवरती उपयोग होतो. आणि मग आता आपण त्या महत्त्वाच्या प्रश्नाकडे येऊयात की मुलाखतीच्या पातळीवरती अवांतर वाचनाचा नेमका वापर कसा होतो. समज आणि आकलन हे मुलाखतीच्या पातळीवरती देखील अत्यंत महत्त्वाचं आहे. सो त्या आकलनामध्ये स्वाभाविकपणे तुमच्या अवांतर वाचनाचा डेफिनेटली उपयोग होईल. दुसरं, इथं तुमची कक्षा किती रुंदावलेली आहे आणि ती कक्षा ज्ञानापेक्षा मी असं म्हणेन की पुन्हा आकलनाची कक्षा कशी आहे, तुम्ही एखाद्या गोष्टीकडे बघता कसे, तुम्ही संवेदनशील आहात की नाही. आणि मुलाखतीमध्ये मला असं वाटते की जे काही व्हर्च्यूज ज्याला म्हणूयात, जे काही गुण तपासले जातात, काही गुण आहेत, तर त्यातला एक महत्त्वाचा गुण म्हणजे संवेदनशीलता आहे. आणि मला असं वाटतं की जे साहित्य प्रकारातलं लेखन आहे, केवळ तेच नाही पण आपण ढोबळपणे असं त्याकडे पाहतो तर त्या साहित्य प्रकारातल्या लेखनातनं आपली संवेदनशीलताही विकसित होत असते. अर्थात ती सामाजिक शास्त्रातलं कुठलंही प्रमाण भाषेतलं एखाद्या विषयाला वाहिलेलं जे पुस्तक असतं त्यातनंही ते व्हायला पाहिजे, पण साहित्यामध्ये ज्या भाषेमध्ये लिहिलेलं असतं, ज्या प्रकारे विषयाची मांडणी झालेली असते, तर त्याला आपण जास्त सोप्या पद्धतीने आणि थेट रिलेट करू शकतो म्हणजे. त्यामुळे ती जी संवेदनशीलता आहे मला असं वाटतं की मुलाखतीच्या पातळीवरती अत्यंत महत्त्वाची आहे. त्यामुळे एका बाजूला आकलन, माझी समज आणि दुसऱ्या बाजूला त्याच्याशी अभिन्नपणे जोडलेली संवेदनशीलता, तर ह्या दोन ठळक बाबींमध्ये मुलाखतीच्या पातळीवरती अवांतर वाचनाचा डेफिनेटली उपयोग होऊ शकतो.
सो प्रामुख्याने तीन जे महत्त्वाचे बिंदू तुम्ही त्यात अधोरेखित केलेले आहेत की एका बाजूला आकलन वाढणं, दुसऱ्या बाजूला समज त्या ठिकाणची प्रस्थापित होणं आणि सोबतच संवेदनशीलता, एक अधिकारी जो संवेदनशील असायला पाहिजे असं आपण जे म्हणतो तर ती निर्माण होणं. सो या तीन पैलूंसाठी अवांतर वाचनाचा विद्यार्थ्यांना निश्चितपणे फायदा होईल. विद्यार्थी जरूर या व्हिडिओच्या माध्यमातून त्याची प्रेरणा घेतील आणि जास्तीत जास्त स्वतःच्या अभ्यासामध्ये अशा पुस्तकांचा समावेश करतील.
आपल्या वतीने देखील आपण काही पुस्तकांची यादी विद्यार्थ्यांना देऊ जेणेकरून.
ती जरूर टाकूयात आपण, म्हणजे मुद्दामहून मराठीतनं तर देऊयातच, म्हणजे प्रकाशनाची नावं, साहित्य प्रकार वेगवेगळ्या प्रकारचे, जुने नवे, ओके, ह्या सगळ्या बाबी आपण डेफिनेटली त्यामध्ये देऊयात.
येस, बऱ्याचदा मला असंही जाणवलेलं आहे की जेव्हा एखादं पुस्तक मी वाचतो किंवा एक दोन तीन पुस्तकं मी वाचतो त्यावेळी आपल्याला लक्षात यायला लागतं की माझी एक आवड कुठल्या क्षेत्राशी आहे आणि मग त्यातनं आणखी काही पुस्तकं आपोआपच त्या विद्यार्थ्यांनाही सापडायला लागतात की यानंतर मी हे वाचलं पाहिजे.
एक्झॅक्टली.
सो तो एक पाया म्हणून किंवा तो एक बेस म्हणून आपण काही पुस्तकांची यादी विद्यार्थ्यांना,
आणि त्यात एक बाब म्हणजे आठवली म्हणून मी सांगतो या संवादातनं की होतं काय की कादंबऱ्या वाचतात मुलं बऱ्याचदा, मुलं मुली, पण त्या जुन्या असतात, म्हणजे त्या वाचाव्यात म्हणजे, पण त्या पन्नास साठ सत्तरच्या दशकातल्या कादंबऱ्या आणि त्याच्यानंतर आपण आलेले ज्या काही समकालीन केवळ त्या प्रकारातल्या, तर ते आपण वाचतच नाही किंवा त्यांना माहिती नसतात.
म्हणजे बऱ्याचदा युपीएससीच्या बाबतीत ऑरवेलच्या कादंबऱ्या मुलं वाचतात.
हां, ती वाचायला हरकत नाही म्हणजे, पण मग स्वाभाविकपणे प्रश्न ते विचारतील की अलीकडचं काय वाचले तुम्ही. त्यामुळे समकालीन जे आहे, ओके, ज्याला फार ढोबळपणे चालू घडामोडी असं म्हणूयात, पण चालू घडामोडी असं म्हणण्यापेक्षा अलीकडच्या काळातील, तर त्यातल्या साहित्यकृती देखील किंवा अवांतर वाचन जे कुठलं त्याचा घटक म्हणून तुम्ही पुस्तक म्हणून वाचताय तर ते अलीकडच्या काळातले देखील वाचायला पाहिजे.
येस, धन्यवाद सर. मी सर्व विद्यार्थ्यांच्या वतीने सरांचे या ठिकाणी आभार मानतो. ओव्हरऑल एक महत्त्वाचा विषय आहे आणि ज्याच्या ज्याच्याकडे बऱ्याचदा विद्यार्थ्यांचं दुर्लक्ष होतं आणि मग नंतर मुलाखतीच्या टप्प्यावरती आल्यानंतर त्याचं महत्त्व मुलांना वाटायला लागतं. सो मुलं निश्चितपणे याचा फायदा घेतील, त्याचा त्याचं वाचन स्वतःचं वाढवतील. पुन्हा एकदा सर्वांच्या वतीने मी आभार मानतो. UNIQUE पॉडकास्टच्या एपिसोडमध्ये इथेच थांबू. आणखी नवनवीन एपिसोडसाठी पुन्हा भेटू. तोपर्यंत धन्यवाद.